नमस्कार मित्रांनो, बंधूंनो, जय जिजाऊ, जय शिवराय. मित्रांनो, आज पंचवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. मित्रांनो, आज एक थोडासा वेगळा विषय घेऊन आपण तुमच्या समोर आलेलो आहोत. मित्रांनो, काल इथोपिया या देशामध्ये बारा हजार वर्षानंतरचा ज्वालामुखीचा उद्रेक झाला आणि ही घटना मला वाटतं हवामानाच्या अभ्यासकाच्या दृष्टीने आणि हवामानाची आवड असणाऱ्याच्या दृष्टीने एक ऐतिहासिक घटना आहे. आणि त्यामुळे या घटनेवर चर्चा करणे, या घटनेचा उहापोह करणे, ती घटना सामान्य आपल्यासारख्या सर्व माणसांना माहीत होणे हा उद्देश आहे. म्हणून मित्रांनो, आज हा जो ज्वालामुखीचा उद्रेक झालेला आहे, या ज्वालामुखीच्या उद्रेकामुळे सध्या भारतासह इतर देशामध्ये कशा पद्धतीचं हवामान तयार झालेलं आहे, ज्वालामुखीचा उद्रेक आणि त्यातून पडणारी जी राख आहे त्या संदर्भातली काही इफेक्ट आपल्या हवामानावर होतात की काय, या संदर्भातली माहिती आपण पाहणार आहोत. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला इथोपिया नावाचा देश दिसत आहे. हा लाल समुद्र, ज्याला आपण तांबडा समुद्र म्हणतो, या तांबडा समुद्राच्या बाजूला बारा हजार वर्षानंतर सुप्त अवस्थेत असलेला ज्वालामुखीचा उद्रेक झालेला आहे. हा मित्रांनो, तत्पूर्वी आपण ज्वालामुखीचे प्रकार पाहू. त्याच्या उद्रेकानुसार त्याचे तीन प्रकार पडतात. यामध्ये नंबर एकचा जो आहे सक्रिय ज्वालामुखी, याला आपण जागृत ज्वालामुखी म्हणतो आणि सतत यातून राख, दगड, चिखल, धूर हा बाहेर येत असतो आणि वातावरणात पसरत असतो. अशा ज्वालामुखींना सक्रिय ज्वालामुखी म्हणतात. आपल्या भारतामध्ये बॅरेन बेट हे सक्रिय ज्वालामुखीचं एकमेव ठिकाण आहे, अंदमान निकोबार बेट समूहामधले. त्यानंतर मित्रांनो, दुसरा आहे निद्रिस्त ज्वालामुखी. हा ज्वालामुखी काही काळासाठी निद्रिस्त असतो, म्हणजेच सुप्त असतो, झोपलेला असतो आणि परत एकदा त्या ज्वालामुखीतून स्फो स्फोट व्हायला तयार होतात किंवा ज्वालामुखीचा उद्रेक व्हायला सुरुवात होते, त्याला निद्रिस्त ज्वालामुखी असे म्हणतात. त्यानंतर मृत ज्वालामुखी, जो विलुप्त आहे, एकदा त्यातून ज्वालामुखी बाहेर पडला आणि पुन्हा भविष्यात कधीच पडणार नाही, तो मृत झालेला आहे, असा ज्वालामुखीला मृत ज्वालामुखी म्हणतात. आणि ज्वालामुखीच्या अशा उद्रेकातून किलिमांजरो सारखे पर्वत शंकूच्या आकाराची तयार झालेले आहेत, ते मृत ज्वालामुखीचे उदाहरण आहे. असो, ही तीन प्रमुख आपल्याला ज्वालामुखीचे कारणं आहेत. मित्रांनो, हा जो इथोपियाचा ज्वालामुखी आहे हा निद्रिस्त ज्वालामुखीच्या प्रकारात येतो. बारा हजार वर्ष हा निद्रिस्त होता आणि बारा हजार वर्षानंतर पुन्हा याचा याचा उद्रेक झालेला आहे. मित्रांनो, प्रचंड प्रमाणात राख, ज्वाला, धूर हा आकाशामध्ये फेकल्या गेला. जवळपास पंधरा किलोमीटर उंच या ज्वाला गेलेल्या. तुम्हाला हा लाल पट्टा दिसत आहे मित्रांनो. इथून हा आपल्या भारतावर सुद्धा इफेक्ट करणार आहे. अगदी हे ओमान, यमन या देशाला प्रभावित करणार आहे, कारण तिथल्या देशांनी तर अलर्ट जाहीर केलेला आहे. कारण ज्यांना श्वास विकार आहेत, दम्याचे आजार आहेत, अशा व्यक्तींना या ज्वालामुखीच्या राखेपासून निश्चितच त्रास होऊ शकतो आणि त्यांना अडचणी येऊ शकतात. मित्रांनो, अशा पद्धतीने हा जो लाल पट्टा दिसत आहे आपल्या भारतात आज राजस्थान मधील उदयपूर, जयपूर, पंजाब, हरियाणा, दिल्ली आणि परिसर अगदी इकडे नेपाळपर्यंत आपल्याला या राखेचा आणि धुराचा लोट जाताना दिसत आहे. पंधरा हजार उंचीवर या ज्वाला गेल्या, राख गेली आणि आता त्या साधारण त्याची पंचवीस हजार फुटापर्यंतची उंची आहे. मित्रांनो, विमान वाहतुकीवर याचा खूप मोठा परिणाम होणार आहे. या ठिकाणी आपल्याला भारतात आणि भारतीय उपखंडात जे विमान सेवा उपलब्ध आहेत, ही विमानाचे चिन्ह तुम्हाला दिसत आहेत पिवळ्या कलरचे, आणि निश्चित विमान सेवेवर त्याचा विपरीत परिणाम होऊ शकतो. आज दिल्ली, पंजाब, हरियाणा, जयपूर अशा शहरामध्ये या राखेचे थर जमा होऊ शकतात. भारतात सध्या तरी कुठलाही अलर्ट हा दिलेला नाही, परंतु खबरदारीचा उपाययोजना, खबरदारी म्हणून भारताने या परिसराला थोडंसं धोकादायक म्हणून घोषित केलेलं आहे. मित्रांनो, आज रात्री या ज्वालामुखीच्या उद्रेक अवकाशात असल्या कारणानं त्याच्यात मोठ्या प्रमाणावर राख आणि इतर गोष्टी असल्या कारणाने जे आभाळ आहे हे थोडंसं आज लालसर दिसणार आहे त्या परिसरात. भले आपल्या महाराष्ट्रात सध्या तरी या ज्वालामुखीचा कुठेही धोका नाही. आणि मित्रांनो, पावसाचा जर विचार केला, पावसाचा आणि ज्वालामुखीचा सध्या तरी मला माझ्या माहितीस तो माझ्या अभ्यासानुसार कुठेही संबंध जुळत नाही. त्यामुळे ज्वालामुखी हा एक वेगळा विषय आहे आणि पाऊस हा एक वेगळा विषय आहे. परंतु एक ऐतिहासिक घटना घडली आणि ती घटना तुमच्या समोर मांडावी हा एक उद्देश माझा एकमेव हेतू होता. मित्रांनो, हे सर्व गोष्टी लक्षात घेता निश्चित दररोज पृथ्वीवर कुठे ना कुठे काहीतरी घटना घडत असती. त्या घटनेची निश्चित आपण नोंद घेतली पाहिजे. हवामान अभ्यासकाच्या दृष्टीने या सर्व गोष्टी महत्त्वाच्या आहेत. मित्रांनो, हवामानाचा जर विषय राहिला तर हवामान जी आपण जे चक्रीवादळ सांगितले होते बंगालच्या उपसागरामध्ये, मित्रांनो ते चक्रीवादळ निश्चित श्रीलंका आणि या भागात ते बनन बनणार आहे, त्यात कुठेही दुमत नाही. त्याचा इफेक्ट महाराष्ट्रावर साधारणतः हलक्या पावसाच्या स्वरूपात होण्याची शक्यता आहे. दक्षिणेकडे आहे, त्यानंतर काही अंतर्गत महाराष्ट्रात सुद्धा आहे, पूर्व मराठवाड्याचा भाग आहे, या भागात त्याचा हलक्या स्वरूपात होऊ शकतो, नांदेड वगैरे परिसरात. अशा रीतीनं आजच्या माहितीस तो एवढंच. धन्यवाद.